नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Swatis kitchen katta, या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपण चुलीवर बनवणार आहोत shevgyachya shenga, त्या पण झणझणीत लाल तरीच्या मस्त अशा shevgyachya shenga कशा बनवायच्या याची रेसिपी आज पाहणार आहोत. गावाकडे म्हटलं तर काळ्या मसाल्याच्या देखील shevgyachya shenga बनवल्या जातात. आज आपण लाल तरीच्या झणझणीत अशा shevgyachya shenga बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पाच ते सहा shevgyachya shenga मध्यम आकाराच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि एका डब्यामध्ये मी पाण्यामध्ये ही shevgyachya shenga ठेवलेल्या आहेत. त्यानंतर चुलीवरती पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये आपण ह्या shevgyachya shenga ज्या कापून घेतलेल्या आहेत त्या पाण्यामध्ये टाकूयात आणि ह्या shevgyachya shenga आपण एक पाच ते दहा मिनटं शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं याच पाण्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता एक पाच ते दहा मिनटं झाकण न ठेवता आपण या shevgyachya shenga शिजवून घेऊया. आता बघू शकता मंडळी, एक पाच ते दहा मिनिटांमध्येच पाणीही बरंच कमी झालेलं आहे आणि आपल्या shevgyachya shenga शिजल्या आहे की नाही एका चमच्याच्या साहाय्याने शेंग आपण थोडीशी चमच्यावरती घेऊन बघूया आणि सर्व शेंगा पाण्यासकट एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता आपण या शेवग्याच्या शेंगाला फोडणी देणार आहोत. त्यासाठी पातेलं आपण ठेवणार आहोत चुलीवरती. पातेलं ठेवल्यानंतर पातेल्यामध्ये टाकूया दोन चमचे तेल. तेल छान असं तापलं की ह्यामध्ये टाकूया पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. त्यानंतर आपण आता चुलीचा जाळ थोडासा कमी जास्त होतो, आता चुलीला थोडासा जाळ लावून घेऊया. कांदा टोमॅटो न वापरता आपण फक्त इथं मिरची पावडर म्हणजेच लाल तिखट पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला तेलामध्ये टाकलेला आहे. तो परतून घेतला की शिजवून घेतलेल्या shevgyachya shenga आपण लगेचच पाण्यासकट यामध्ये टाकणार आहोत. shevgyachya shenga शिजताना ज्या पाणी आपण ठेवलं होतं ते पाणी टाकून न देता shevgyachya shenga बनवण्यासाठी आपण इथं पाण्याचा वापर करणार आहोत. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अजून काही थोडंसं पाणी ॲड करूया. तर मी इथं अजून दोन ग्लास पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर इथं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. चवीपुरतं थोडंसं मीठ अजून आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे.
आता यानंतर आपण याला उकळी येण्याची वाट पाहूया. मंडळी, शेवग्याच्या शेंगाची ही भाजी एकदम नवीन पद्धतीचे, इथं कुठेही कांदा टोमॅटो वापरलेला नाही. अगदी साधीसुधी ही लाल तरीची झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी आज आपण चुलीवर बनवतोय. मंडळी, इथं बघू शकता शेवग्याच्या शेंगाला छान अशी उकळी आलेली आहे. आता यानंतर आपण काय करूया, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी बारीक करून घेतलेला होता, तो इथं आपण उकळी आल्यानंतर टाकणार आहोत. तर मी इथं अर्धी छोटी वाटी बारीक केलेला शेंगदाण्याचं कूट इथं उकळी आल्यानंतर टाकणार आहोत. शक्यतो शेंगदाण्याचं कूट कोणत्याही भाजीमध्ये वापरताना उकळी आल्यानंतरच टाका, कारण त्या भाजीची तरी जात नाही आणि चव पण टिकून राहते. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर एक पाच ते दहा मिनटं आपण चुलीवरती या shevgyachya shenga छान अशा शिजवून घेऊया. आणि पाच ते दहा मिनिटानंतर मस्त असा भाजीचा रंग देखील बदललेला आहे, बघू शकता. आणि छान अशी भाजीला तरी देखील आलेली आहे. इथं आपली शेवग्याच्या शेंगाची झणझणीत तरीदार अशी भाजी तयार झालेली आहे. मंडळी, आज आपण चुलीवर शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी बनवायची गावाकडील पद्धतीने याची रेसिपी पाहिली. मंडळी, गावाकडे अजूनही काळ्या मसाल्याचे वाटण करून कांदा भाजून शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवली जाते. पण मी आज तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची काळ्या मसाल्याची भाजी न बनवता लाल तरीची शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी बनवायची किंवा आमटी कशी बनवायची याची रेसिपी दाखवली. मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.